आणि कवच काम करतो राव, दमत नाही बरं का. इतर वेळेस नुसती झोपा काढती आणि कामाला लागलं का अशी जोरात काम करते ना. आज बरं झालंय मला कामच नाही काय, म्हणून बसलोय सावलीला. आणि नुसतं बसून तर काय होणार नाही, टाइमपास काय करावं काय कळा नाही. माझी कामं थोडीफार उरकल्यात. मी नळ चालू केलता, पाणी पण बंद करून ठेवलंय, सगळीकडचं व्यवस्थित केलंय आपण. हिची कवर वाट बघता, मोकळा वेळ भेटलाय तर व्हॉट्सअप बघून घेऊ की, त्याच्याशिवाय आहे का माझ्या. आजकाल मोबाईलशिवाय मजाच नाही. कामधंदा नसला की मोबाईल काढायचा आणि नुसतं व्हॉट्सअप आणि फेसबुक बघत बसायचं, नाही तर आहे मग आपलं यूट्यूब. अरे काय ह्यो फेब्रुवारी महिन्यात लय जाम आहे बुवा. काय काय याच्यात आणि कसलं कसलं डे आहेत बाबा. अगो बाबा, आपल्या टायमाला हे नव्हतं बा, लय बेकार आहे काहीतरी. अरे कसला दिवस आहे पहिला, रोज डे. अरे काशीला तर रोज डे म्हणलं मला फुलं आणायची गुलाबाची म्हणलं तर लय मागात पडल बुवा. आणि लोक पण आहे ना ह्या स्पेशल दिवशी नेमकं फुलं माग करतात, तीस सण पस्तीस सण पन्नास सण. नको बा, आपले तर खिशाला एवढा चटका नको लावून घ्यायला. दुसरा दिवस काय, पर्पोज डे. कशाला पर्पोज, काशी काय दुसऱ्याची वय, माझीच बायको आहे. पर्पोज डे हे हे नको, पैसे जिथं जाणार नाही तसला डे आपण साजरा करू. आयो चॉकलेट डे. आयो आता काशी पाच आणि दहा रुपयाच्या चॉकलेटवर भागल का? तिला मोठी चॉकलेट पाहिजे, शंभर दोनशे. नको नको नको, माघारी माघारी, असला डे पण नको. आयो ह्यो कसला डे, टेडी डे. ही काशी तर टेडी सारखीच दिसते, आणि हिला कशाला टेडी डे? हा टेडी डे म्हणलं की हा ना एवढं मोठं टेडी आणि द्या हिला, आणि नाही आवडला कलर की गेलं पैसे वायाला. हे नको, माघारी घेऊ आपण जरा. आयो प्रॉमिस डे, मला ते भीती वाटते बाबा, हे काय प्रॉमिस मागल माझ्याकडून, माझं येणं जाणं कुठं जाणं पण बंद करून टाकल. नको नको, प्रॉमिस डे नको, पुढचा डे बघू.
हा तुझ्या आईला अख्ख्या आयुष्यात असला डे नाही ऐकला. हागडे आईला हागडे म्हणजे काय करत असते कडे नक्की? हागडे म्हणजे बहुतेक हागायला जायचंय का? हे तसं काही नसेल बाबा, आपल्याला अर्थ समजा नाही ह्याचा, म्हणून काहीतरी विचित्र वाटतंय. पुढचा बघू. हा तुझ्या आईला ह्यो पण लय वेगळा डे, किस डे. हम्म बहुतेक ह्या दिवशी ना खोबरं आणून त्याचा किस करत असतील आणि त्याचे लाडू बनवून खात असतील. आईला जुळत नाही राव हे किस डे नाही, काहीतरी लय वेगळा डे आहे. जाऊ द्या मरू द्या. आईला हा कुठला डे? हा व्हॅलेंटाईन डे. हम्म ह्यो जरा ओळखीचा वाटतो. आईला हे सगळं जर डे साजरं करत बसलो ना लय पैसा लागेल, आणि एवढं तर काय आपल्याकडे पैसे नाही, लय तंगी चाललेली असती कायमच आपली. एक काम करतो, त्यापेक्षा आहे ना काशीला हा डे साजरा करतो, एक गुलाब आणून देतो, काशी खुश. आणि काशीकडे पैसे असतील म्हणजे असतीलच, तिथंच पैसे घेतो आणि तिला सांगतो ना आयडिया, सगळं डे साजरा करू. तर तू व्हॅलेंटाईन डेला जाण खान प्यान हॉटेलमध्ये खाऊ खाऊ माझा असला खर्च करेल ना ती माझ्या नाकी नऊ येतील. त्यापेक्षा आहे ना एका गुलाबात माझ्या एक गुलाब देतो, काशी खुश, तिच्याकडून पैसे घेतो, तिला अख्खी लिस्ट वाचून दाखवतो, सगळे डे साजरे, ती खुश आणि मी खुश, आणि काम करून घ्यायला बरं वाटतंय आपल्याला पण. बरं मी आता काय करतो, लवकरात लवकर जातो, तेवढा गुलाब आणतो, तिचं उरकलंच काम.
त्या मावशांनी का सुट्टी घेतली काय माहिती बाया. दोन्ही बायांनी एकाच दिवशी सुट्टी घेतली. आणि काय ठरवून करतात का काय कळत नाही. आणि मी बसली एकटीच. खुरपी कुठं टाकली या माणसाने. हा माणसाचं ना नेहमीच आहे. ह्याच्याकडं खुरपी सांभाळाय दिली की समजून जायचं एकदा हरवली नाही तर कुठंतरी टाकली. दोन तास झालं शोधत होते ती खुरपी. शेवटी हाताने उपटायची वेळ आली. बरं हातात किती उपटून उपटून उपटायचं ना. हा बरं त्या मालकाने येऊन बघितलं. हा काम होऊन हाकलून नाही द्यायचा, बोंबा ठोकून ना. हे असं काम असतंय वे तुम्हाला खुरपी देऊन सुद्धा. हा हे काय निघतंय वे मुळापासून. पण नाही, याडपाट याडपाटच आहे. कधी सुधारायचं काय माहिती देव जाणे. हो वैताग आणला या माणसाने. कुठं नेऊन इकावं असं वाटायला लागले मला तर.
काय खरंय काशी तुझं. पण मी म्हणते यायला पाहिजे का रे इतका वेळ? हा मला म्हणले आता खुरपी जाऊन घेऊन येतो, तू तर हाताने उपट. हा अहो सकाळची दुपार झाली ना पार, तरी पत्त्या नाही या माणसाचा. मजा बघतो मजा बघतो कसं बायकोला एकटीला काम करायला लागल, दुसरं काय. उपट बाई उपट, तो दिसा नाही. आज झोपला जाऊन कुठं काय माहिती. नेहमीच आहे. थोडं अजून काढते मी बी जाऊन बसते झाडाखाली वाट बघत. मग ते तिकडं
एका गुलाबात भागलं आपलं काम. बघा ना राव, दहा रुपयाचा गुलाब आज मरणा मातीचा पन्नासचा लावला. काय लोक धंदा करतात राव. हा इमोशन आहेत बावन आहेत, ह्याचा सुद्धा विचार करत नाही. जाऊ द्या मोर द्या, आपलं पन्नास रुपयात काम झाले असं समजू. आता जातो झाडाखाली वाट बघत बसतो. काशी आली की तिला गुलाब देतो. तर मी लपवून ठेवतो जरा, तिला सरप्राईज द्यायचे आपल्याला. हा आता कसं आहे, तिला काय दिसणारच नाही. आणि आल्या मग गपचिप काढतो आणि तिला दाखवतो. असले खुश होईल बघा का नाही तुम्ही, अजिबात मला बडबड करणार नाही. आता मी जरा इथं बस बसतो, मी वाट बघत. लवकर याय ना, वाट बघून बघून थकायला लागलो मी तर. येईल येईल, काम उरकलं की बरोबर येईल.
कंटाळा येतो बाय मला एकटीला काम करायचं म्हणलं की. बडबड करायला जरा भांडाय बियाय कसलं काय कुणीच नाही आज. कुणीतरी असलं ना जरा बडबड बडबड करायला तेवढंच काम पटापटा होतं. अगं बाई आलं वाटतंय. हम्म झाडाखाली बसल्यात. जातेच काशी मूर्ती राहू दे चल.
हा झाले का मोजून
काय <laughs> नाही उमर नाही, मी आता चालू आहे.
उमरा? हा हा आता चालेल का नाही?
हा
लय हुशार हो तुम्ही. हा तिथं मी उन्हात एकटीच ग खुरप नाही काय नाही, हाताने वडीत बसली गवात. हा सुधरा ना काय त्या उन्हाने मला एकटीच कर्माना काय बाय ना येतो म्हणून खोट खुरपी आणाय गेलते का नाही तुम्ही?
खाली बस, खाली बस, द सगळं सांगतो, खाली बस, खाली बस.
खाली बस आणि वर बघत बसले त्या झाडाकडं.
अगं आताच आलो, जरा सावली दिसली म्हणून वर बघितलं.
हा खोटारडे,
का वर बघू का नको मग मी?
थांबा मला बसू द्या जरा, दमले मी. ते द्या काहीतरी बसायला
इटव बस, इटव बस. हा
तिथं द्या इथं.
हा लय काम केले ना, दमले, बस बस ह्याच्या बस. तर त्याचं असं झालं,
हा थांबा बसू द्या.
बसू द्या बरं. आता सांगू का?
हा सांगा.
हा तर त्याचं असं झालं, त्याचं काय झालं, मी आलो, मोटर चालू केली आणि मग त्या पाईपातलं पाणी तिकडं हुसासाकडे गेलं.
हा कसं झालं? हा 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 अहो पण मला आवाजच नाही आला मोटरचा.
तुला कसा आवाज येईल, तू कामातलं गुंग असते ना.
हा हा तेवढा आहे.
हम्म तेवढा तेवढा आहे तेवढा.
हा
आणि मग मी गेलो, हुसाच खोलला, तिथं पाणी गेलं ते पाटाला.
हा
मग म्हणलं आता माझं तरी काय काम आहे. इकडे येऊन बघितलं तर एक दोन नळ बंद होतं, ते चालू केलं.
हा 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 हा
आता म्हणलं तू खुरप्याचं एवढं सांगितलंय तर जाऊन येऊ.
हा बरोबर बरोबर. हा
आता हिला काय सांगायचं, माझ्या मनात काय आयडिया काय नाही.
हा
मग खुरपी आणाय गेलो.
हा आणली?
आता खुरपी आणाय गेलो, कशाची खुरपीन काय, खुरपी आणाय गेलो तर तो दुकानवाला बंद होता.
हा नाही आणली. वाटलं. हा बंद होता ना तुमच्याच टायमाला सगळं बंद असतं हो.
हा
अहो कामचोर माणसाच्या नशिबात असंच असतंय बघा.
झालं, इतक्या तळमळीने गेलो मी, उन्हा तानाचा गेलो मी, तरी शेवटी बोलणं मलाच. हा
अहो तुम्हालाच असणार ना. खुरपी कोणी हरवली?
मी
हा लपून कोण ठेवत?
मी मी मी
कुठे फेकून कोण देत? विसरत कोण? मग आणली कुणी पाहिजे? तुम्ही.
बरोबर आहे, मीच आणायची.
हा.
पण असं कसं रे काशी?
अहो काय तुम्ही लाज लज्जा फार सोडून दिली बघा. हा कळत नाही तिथे एकटी राबती नाही खुरपी भेटली तर पटापटा येऊन हाताने तर उपटू लागायचं गावात.
अगं पटापटा येताना माझा जीव कसा कसा विसरत होता. तर दुकानदाराने बंद केलं दुकान, असं वाटलं खुरपी नाही, माझा जीव नुसता तळमळायला लागला. म्हणलं काम करू करू दमली असेल. पण परत म्हणलं जाऊ द्या बोलू, जाऊ दे रडू नको.
काळजीच नाही माझी.
परत मला कसं वाटलं की लय दिवसातून काम करते, खाऊ लय दिवसातून काम करते, म्हणजे दोन चार दिवस काम नाही ना केलं, घरी बसून होती नुसती लोळून मोबाईल बघत बघत.
हा घरातली काम कोण करत?
घरातली कामं सोड ग, ती सावलीत असत्यात, रानातली कामं उन्हात असत्यात.
आणि मग मी विचार केला, अगं आहे
नुसता जाच करतात मला. सासू सासऱ्यांचा जाच नाही, ते बसले तिकडं गावाकडं, याच माणसाचा जाच सहन करायला लागतोय मला.
नको रडू, नको रडू, ऐकून तर घे. मग मला लई काळजी वाटायला लागली तुझी. म्हणलं चार दिवस नुसती सुस्तावलेली होती, मोबाईल बघू बघू जाम झाली असन, करते तर करू द्या की काम तिला पण, असं मला वाटलं.
हा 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 अहो पण उन्हात एकटीच राबत होते ना, यायचं होतं ना मग मदतीला.
अगं अगं आता नुसता येऊन असा टेकलो की तू आली.
आता हा होय बरं आता एक काम करा, मी ना गावात उपटून उपटून लय दमले.
हा काय करू? बर
त्या खाल्ल्या बाजूला ना मी लय मोठा ढिगारा साठवून ठेवलाय गवताचा.
बर
हा ते तेवढा काय करा, ते उचला आणि तिकडं फेकून या, टाकून या.
उचला आणि तिकडे फेकून या.
हा जाऊ, तेवढं काम करा.
अगं मी कुठं चालत चालत गेलतो त्या खोरप्यांसाठी, तिथून आलो माझं पाय ना पाय दुखायला लागलेत. उलट तूच कशाला आली, तुला सरप्राईज द्यायचं होतं.
हा सरपण
काय नाही काय काय नाही काय नाही बाबा, तू नको काय पण तुझं कान लय वाजत आहेत.
नाही, तुम्ही काहीतरी म्हणले सरपण आणले.
सरपण अगं काय बोलू, हा सरपणच आणलंय, ठेवलंय मी.
कशाला, आपल्या घरी गॅस आहे ना.
अगं तू नको लय फांद्या फोडून.
हा पाणी तापवाय आणलं असेल, आहे नाही?
हा पाणी तापातून करतो आंघोळ आता दुपारची.
हा हा नाही सकाळची करू आपण. मग ते जाऊ द्या, जाऊ तुम्ही, मी जरा दमले बाय, मला आराम करायचा.
हे मी पण दमलो तुझा, ती गवत टाकून मला नाही.
जा आता बाई, अहो, काय माणूस आहे तुम्ही हो?
आता काय झालं?
अहो काम सांगते मी तुम्हाला, आता दमले काय, मी दमले ना तिथं. तुम्ही जावा बरं पटकन, ते उचला ना तुला मार खायचा ना.
आता मी मी ठरवलं तसं नाही ना होणार मग.
काय ठरवलंय?
काय नाही बाबा तू नको.
ओ थांबा थांबा, काय खिचडी शिजत नाही ना?
हे काय नाही खिचडी बिचडी, लय तुझं बारीक कान, नुसतं एवढी एवढूसं बोललो तरी लगेच ऐकते. बरं एक काम,
हा माझे कान नाक डोळे सगळं शार्प आहेत.
मी पण दमलोय, तू जाऊन जरा गवत आहे ना टाकून.
<laughs> मी पण लय दमले जरा, तुम्ही गवत टाकून या ना जरा.
तू लई का लय जाम करते मला.
हा तुम्ही करता त्याचं काय?
आणि इथंच बसायचं, हा इथून कुठं हालायचं नाही, कुठं काय डोकवायचं नाही, कुठं काय बघायचं नाही. मी आता गेलो आणि गवत टाकून आलो.
सगळं म्हणतात बरं हे आज.
हा
हा
मी गेलो गवत टाकून आलो, तू कुठं जाऊ नको, आराम कर एका जाग्यावर.
बात नाही, मी इथंच बसून राहणार.
हा हा चालेल, इकडं तिकडं
हा कुठं कुठं जायचं नाही मला सांगा बरं जरा.
कुठं कुठं जायचं नाही, झाडाच्या कडं कडे नको फिरू.
हा का?
हा
तरी म्हणलं हा हा चालेल चालेल चालेल, तुम्ही जा गवत टाकून मी इथंच बसून मी झोपते, डुलका खाते जरा.
हा हा नक्की ना? हा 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 डोकला खा नाही काय करायचं कर.
हा जा जा. हा मी
हा मी आलो लगेच गवत टाकून.
हा हे का इथं बसले झोपते मी.
हा.
हा काशी काहीतरी गडबड हाय. ला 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 ला. गेलं का गेलं? हा चला मिशन चालू. ह्या माणसाने काहीतरी लपवले. बया दारू बिरू तर नसेल आणि लपून ठेवली का? चकना बिकना काय आणलंय खायला चोरून? हम्म आणले असते ना लाडू बिडू एकट्याला ठुसायला. गेलं गेलं गेलं. चला शोधायला शोधायला झाडाच्या अवतीभोवती फिरून म्हणजे झाडाच्या इथंच काहीतरी असणार. येस, आता मिशन चालू. काहीच नाही. अय्या गुलाब, वा कुठे ठेवलं इथे गुलाब? इथे टाकलं असेल, घेऊ का? आणि इथं झाडाचं इथं काय किडा कोणी कुठे गुलाब ठेवतात बाई? हे मग तर मला आवडतात डोक्यात लावायला. बरं ते जाऊ दे, नवऱ्याने काय आणून लपवून ठेवले ते बघ. माझं गुलाब पडलं. आज गुलाबच भेटलं नव्हतं असं पण मला डोक्यात लावायला. हा चला शोधा शोधा काशी काय ठेवले का बघ. खायला काहीच नाही, काय लपवलं असेल बरं कुठं? जमिनीत बिमिनीत कसं लपवलं? काय करावं? जाऊ दे मूर्ती, आल्यावरच कळल. बस आपली एका जागी मूर्ती, तेवढंच डोक्यात गुलाब लावाय तरी भेटलं मला एखादं. हा अयो यायला लागलं वाटतं. अगं बाय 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 यायला लागलं काही. बस काय लवकर, जाग्या बस जाग्या बस. हा झोपायचं नाटक कर.
अरे काम करायची पद्धत आहे का काय तुझी? हा
हा
झोपली काय?
हा अहो डुलका लागला होता.
डुलका लागला.
आले का तुम्ही?
आलो.
आले.
तू पहिल्या जन्मी काय ओट वागुळ होती का ग?
नाही बहुतेक ते काय म्हणते, अच्छा ते उलटला टाकतात ते वय.
हा तू बसल्या बसल्या झोप होती.
हाव दमते ना मी, मी वट वागोळ नसेल बर का, गुबाड असेल आहे ना.
हा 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 मग <laughs> घुबड असेल.
काय लाज वाटते का? घार असेल मी,
अयो गार ना.
आम्हाला सगळं दिसत.
हा नक्की गारच असेल.
हा हा
बरं गावात लय नव्हतं बरं का, पण लय मला दोन तीन उचललं, दोन तीन ह्याला पट्ट मारावं लागलं.
हा उचललं ना? हो बरं झालं बरं झालं. या की जरा अलीकडे या की बोलू आपण.
येतो ना,
काय बघताय?
काय नाही आपलं असंच.
या ना या, इथे या इथे या जरा, या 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 हा या या.
हा
होय ओ मला एक खरं खरं सांगा,
हा हा
तुम्ही मला जाताना असं का म्हणून गेले झाडाच्या अवतीभोवती फिरू नको का हो?
हा सांगा ना हो.
आता तुला सांगू का?
हा आणली असेल ना, मला माहिती ना तुमची जात सुधारणार नाही.
काय तुझ्या तोंडाला काय हाडमास आहे का नाही?
हाड नाही मास हाय जिबीला.
अगं कसा कसा आरोप करते. आज कुठला वार आहे?
कसा नाही केला, असा सरळच केला.
सरळच केला. आज कुठला वार आहे?
हा कुठला वार आहे?
हा? आज शनिवार आहे.
हा माझ्या बापाने केलता आज शनिवार आहे, रविवारचा.
आज शनिवार आहे का?
रविवार आहे, तुमचा दिवस आहे.
आज रविवार आहे. हा मग रविवार रविवारचं पण मी आता बंद केलंय. मला कसं वाटलं दमून येशील तर नको आपलं तू फिरायला इकडं तिकडं, म्हणून मी तुला तसं म्हणलं.
अयो किती काळजी करता बया माझी.
हा
हा बंद केलं, बरं झालं बया, तेवढंच पैसे वाचायला लागलं हाय ना.
हो बंद केलंय. तुझं पैसे लय वाचवायचे मला.
हा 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 काय हो?
बरं ती सोड, तुला काय माहिती आहे का? ह्यो महिना आहे ना, ह्या वर्षातला स्पेशल महिना आहे.
का हो?
का हो?
हा हा काय झालं?
तुला सांगू का? तू काय इकडे तिकडे काय बघते का नाही मोबाईलवर, बातम्यांना, टीव्हीला?
काय बाई माझं नशीब बाई.
रडू नको, ऐकून घे ऐकून घे.
अहो उठलं की कपडे धो, झाडून घे, भांडी घास, स्वयंपाक कर, बकऱ्या ताप, आवरत नाही तर रानात ये. भेटतो का मला वेळ मोबाईल बघायला आणि व्हॉट्सअप आणि फेसबुक बघायला?
चुकी चुकी झाली चुकी झाली, मी सांगतो तुला.
अहो तुम्ही जखमेवर हात ठेवला ना माझ्या.
नाही ठेवत जखमीवर हात नाही ठेवत, पण ऐकून घे.
हा
अगं ह्या महिन्यात आहे ना लय ते तसले डे असतात.
डे असतात होय,
हा डे म्हणजे बघा तुला सांगतो, ते तसलं रोज डे, चॉक.
म्हणजे रोज काय करायचं आपण?
रोज काय करायचं आपण?
हा
अगं ऐकून घे. रोज म्हणजे अगं रोज म्हणजे ना रोज, हा रोज रोज अगं रोज म्हणजे ते इंग्लिश मधलं रोज फुलाचा डे.
रोज ना तुम्हीच म्हणले की रोज. असं होय.
हा आणि मग त्यानंतर चॉकलेट डे.
हा अयो मग काय करायचं त्या दिवशी?
त्या दिवशी चॉकलेट आणते देतात.
खायचे?
हा खायच्या मग. हा आणि दुसरं अजून ते प्रॉमिस डे.
हा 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 अजून अजून हो प्रॉमिस म्हणजे काय?
हा प्रॉमिस म्हणजे ना बायकोन,
थांबा थांबा मला येते इंग्लिश थोडी थोडी. प्रॉमिस म्हणजे ते काहीतरी असं देतात ना, वचन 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 वचन.
हा म्हणजे ना बायको, हा ते बायकोनी काही वचन दिलं ना ते पाळायचं नाही त्याला, ते पाळायचं.
हा हा आ दगडच डोक्यात घालून पाळायचा.
हा हा पाळायचं, त्याला प्रॉमिस डे म्हणतात.
हा हा मग पुढं
आणि अजून लय वेगळं आहे बाबा, मला तर लय लाज वाटते ते नाव घ्यायला.
आई सांगा या नाही का सांगा ना मटणी सांगा मला ऐकूला.
हागडे.
काय
अगं हागडे,
आयो हागायचा बी दिवस असतो?
अगं हागडे नाही ते काहीतरी असतं इंग्लिश मध्ये हागडे म्हणजे ते भेटत्यात जाऊन.
आपण हागणं म्हणजे हागणंच असतं ना.
हे जाऊ दे बाबा, तू शब्दाला शब्द नको मॅच करू.
हागायला जाऊन भेटतात होय.
ये बाबा तसलं काही नाही, मला विचित्र वाटलं म्हणून तुला सांगितलं.
मग हा हा पुढं पुढं पुढं.
आणि अजून एक अजून एक डे असतो,
कोणता कोणता?
किस डे.
किस किस वाटायचा वय मग सगळ्यांना?
मला तसंच वाटलं होतं, खोबऱ्याचा किस,
आपण कशाचा किस वाटायचा? खोबऱ्याचा, मुळ्याचा, गाजराचा, कशाचा वाटायचा आपण?
सगळ्यांचा किस असंच मला वाटलं होतं.
हा मग
पण नाही, काही नाही, मग तुला नाही मी सांग, नको नको नको, सगळं काम राहून जाईल.
सांगा ना, सांगा ना. अहो पण कशाला आपण केस वाटत बसायचं सगळ्यांना?
हे बाबा जाऊ दे, तुला सगळं सांगायला लागलो तर काम राहील माझं अर्ध निमो.
हा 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 हा
आता त्याच्या पुढचं एक सांगतो, व्हॅलेंटाईन डे.
आ
व्हॅलेंटाईन डे
Valentine day
हा,
म्हणजे काय हो?
व्हॅलेंटाईन डे म्हणजे व्हॅलेंटाईन डे
अहो म्हणजे काय?
म्हणजे ना ते तसलं गुलाबाचं फुलं आणतात आणि आपल्या प्रेमाच्या माणसाला देतात.
हा होय का हो?
हा का हो, हिला लय सांगावं लागणार आहे का हो. म्हणजे ना ती प्रेमाची कबुली देतात.
अगो बाई, प्रेमाची कबुली होय.
हा,
कोणत्या दिवशी देतात?
अगं चौदा तारखेला देतात.
होय, फक्त चौदा तारखेलाच का?
हा, ते काय माहिती नाही बाबा, ते करतात. आणि मग माझ्या डोक्यात आयडिया आली की काशी सकाळपासून एवढं रानात काम करते आणि मग काम करून करून थकली असेल.
हा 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 होय.
मग मी बाजारात गेलो, तिकडे खुरपी नाही भेटली. मग मी पण असा तसा नाही, मग मी ना तुझ्यासाठी गुलाब आणला होता आणि मग तो मी लपून ठेवला होता आणि मग तो तुला द्यायचा होता.
हा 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 अय्यो अय्यो, द्या ना द्या ना, मी डोळे झाकते, द्या द्या द्या.
कसा वाटला गुलाब?
हाव लयच गोल आहे हो.
गोलच आहे, लय भारी, लाल लाल हा
लय लाल लाल आहे आतून. बघा ना कसला भारी
हा.
गुलाब असतो.
अरे काय बीट,
गुलाब आणता बाई माझ्यासाठी. बिटाई.
अगं काशी शपथ, ह्या बिटा शपथ, मी तर गुलाब आणून ठेवला होता,
हा
कुठे गेला? अगं मी दहाच मिनिटं गेलतो.
हा काय काय?
खरं सांगा, तू जागेवर नाही उठली ना?
ओय मला नाही माहिती, अजिबात नाही, मी झोपले होते.
झोपली होती तरी मी म्हणलं तू अशी कशी झोपली बसल्या बसल्या.
हा
खरं सांगा. अगं मागाचा होता, पन्नास रुपये खर्चून आणला होता ग.
ते बघा तिथं बघा बरं नीट, तिथं बघा बरं,
अगं नाही ना,
तिथं बघा, तिथं तिथं.
अगं तिथं नाही,
अहो ते काय तिकडून दिसतंय मला काहीतरी.
अगं नाही रे,
तिकडं तिकडं तिकडं.
नाही ना राव, अगं पन्नास रुपये खर्चून आणला होता रे.
हा हा मला बाई, मी हसते का तर मला तर वाईट वाटायला लागलं बाई.
खरं सांगा, तू हसते म्हणजे मला माहिती. मग
माझ्या नवऱ्याने गुलाब आणला आणि गायब झालं.
गुलाब आणला म्हणलं दिला काशीला गुलाब की काशी खुश होईल.
हा
आणि मग काशीकडे थोडं पैसे असत्यात, मग काशी ते पैसे घेईल आणि मग आपण सगळे डे साजरे करू.
हा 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 ग गुणाचा ग मला नवरा किती गुणाचा ग.
डोक्याला काय पाठीमागं तुझ्या खिलीप असेल का?
काय क्लिप असेल? हा हा नाही नाही काय नाही.
नाही लय हलती मानता म्हणलं नाही ना.
बरं ऐका, झालं तुमचं बोलून, आता मला बोलायचंय.
हा हा झालं झालं. हा
हा हा तर आता तुम्हाला एक सांगू.
हा
हा तुम्ही जे काय ते फाबाड बासारा सांगितला, हा अहो आपल्यासारख्या गरिबांना, हा रानात दिवसभर मोलमजुरी करणाऱ्यांना, शेतकऱ्यांना हाय का हो कसला डे?
हा कशासाठी
हा काहीतरी पडलं होतं, काय नाही ते जाऊ द्या, मला बोलू द्या महत्वाचं.
काय ग काय? हा हा हा
हा सांगा बरं. आणि आमच्यासारख्या गावाकडच्या गरीब बायांना तर काय असतंय हो? हा झोपेतून उठायचं, हा उठलं की झाडू डे, भांडी डे, स्वयंपाक डे, धुणं डे, है ना, रानात येऊन खुरप डे.
काय नसत. हा हा
हाय आम्हाला कसला डे?
नाही ग काशी,
अहो आमच्या नशिबी सगळे सारखेच डे आहेत हो.
बरोबर बरोबर.
आणि पहिली गोष्ट मला सांगा, ही काय आपली संस्कृती आहे का?
हे अजिबात नाही, अजिबात नाही.
हा कुणी काय ते काढलं इंग्लिश कसलं बी, हा शेरडेन तेरडेन हागडेन फागडे.
हा
हा अहो मला सांगा, प्रेमाचा कुठला एक दिवस असतोय वय?
हा
हा एका दिवशी प्रेम करायचं असतं?
अं, अजिबात नाही. हे
हा हो रोजच प्रेम केलं पाहिजे माणसाने एकमेकांवर.
हा
हा माणुसकी जपली पाहिजे.
माणुसकी जपली पाहिजे, बरोबर बोलली.
हा आणि प्रेमासाठी एक दिवस नसतो, आपल्या जीवाभावाच्या माणसावर रोजच प्रेम असतं माणसाचं.
हो बरोबर आहे.
हा मग त्यासाठी कशाला स्पेशल डे पाहिजे बरं? हा बरोबर आहे.
हा काशी बरोबर आहे तुझं पण म्हणणं.
उगाच काहीतरी चोचले करायचे. आणि तुम्ही काय लहान खो हे बाई नादाला लागले काय पण करायला.
अरे वातावरण तसं चाललं.
अहो मी काय म्हणते, कधी वाटलंच तर बायकोला आणायचं ना प्रेमाने एखादा गजरा, हाय का नाही?
हा गजरा हानू की, पण मी म्हणलो चला आता हे चाललंय नवीन लोकांचं फॅड म्हणून आपण करा.
कशाला आपलं असलं काय, ही आपली संस्कृती नाही बघा.
नाही ना, बरं असू दे, जाऊ दे मरू दे.
हा उगाच काहीतरी डोक्यात खूळ काढताय.
हा, प्रेमाला नाही नाही
आणि मला येड्यात काढायचं होतं काय? गुलाब देऊन माझ्याकडनंच पैसे घ्यायचे होते.
तसं नाही रे, तुला तरी कधी गुलाब देणार मी, तेवढंच म्हणलं आणून द्यावा.
हा कसं रे, आणि असं गुलाब द्या ना आणून, पण हे डेफीच्या नादी लागू नका.
हा नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही.
काहीतरी उगाचच कुणाचं बघत्यात ऐकत्यात, आणि तुम्ही ते जास्त फेसबुक बिसबुकच्या नादी लागत जाऊ नका, उगा काहीतरी डोक्यात फॅड घेता.
हा नाही मग नाही नाही बरं बरं. आणि मग मला काय म्हणायचं, मग जसं प्रेमाला कुठला दिवस नसतो आणि भांडणाला तरी कुठला दिवस असते आपल्याला, आपण काय म्हणत भांडणं करतोय ना.
हा
गाठ खुशाल, आता पैसे खर्च कर आणि ते बाकीचे डे साजरे करू.
काय
पैसे खर्च कर, ते बाकीचे डे साजरे करू.
तुम्हाला चपलीने आणि धरून.
काय
हा काय म्हणले मला आता? काय म्हणले तुम्ही?
काय म्हणलो?
काय म्हणले तुम्ही मला?
काय म्हणलो?
काहीतरी म्हणलं ना आता.
काय?
गप म्हणले मला मोठ्यानी.
अगं हळूच म्हणलं ग.
डे साजरी करू अशाला बाई तुम्हाला असली नाटकं थेर.
हा मग
हा काम कोण करायचं? अहो आपल्यासाठी एकच डे, रोज काम करणे, हा, रानात राबणे.
कुठला? हा हा ह्यो डे आपल्यासाठी ना. बरं जाऊ दे, आता आजचा दिवस तर आपला कारणी लागलाय. तू राबली, मी माझं काम केले. आता एक काम करू, चल घरी.
घरी चल.
हा गुलाब कुठं सापडा नाही.
गुलाब द्या की माझं. का दिलं कोणाला?
अगं इथं ठेवला होता ग, शपथ आणून ठेवला होता.
मग कुठं गेला?
कुठे गेला काय माहित. सांग ना, तू ठेवला असेल तर सांग.
अजिबात नाही ठेवलं, नाही ठेवलं.
अरे मी ओळखतो तुला. नक्की सांग, नक्की सांग, नक्की सांग, नक्की सांग.
बघाव का हाय का, हाय का काय माझ्याजवळ?
नाही अजिबात नाही, अजिबात.
नाही. मग वळखता?
मला ओळखतो मी तुला, नक्की सांग. हा सांग
मग तुम्हाला माझ्या खोटा आरोप लावायचा आहे?
ना. खोटा नाही आरोप.
खोटा आरोप लावायचा?
खोटा नाही.
उठ, उठायचं.
सांग सांग ना, सांग ना, पण सांग ना.
खोटारडे.
अरे खोटा
मला माझ्या माझ्यावर माझ्यावर आरोप लावायचा. माझ्यावर आरोप लावायचा. थांबा तुम्ही. थांबता का आता?
असेल तू सांग ना.
थांबा, इकडे या.
काय
मग काय नाटक होती, लपवायची गरज होती का?
अगं म्हणलं सरप्राईज द्यावं त्याला, तर सरप्राईज म्हणतात.
धरा.
मला माहिती होतं तुझ्याशिवाय गुलाब कोण ठेवणार नाही व्यवस्थित, है ना?
हा हा लावा डोक्यात लावा.
चला गुलाब लाव. आईला आईला डोक्यात तुझ्या बसला कडे गुलाब.
अहो नीट लावा ना, जनावरांना नका लावू.
हलाव.
आता जायचं काम करायला रानात.
आता कशाला काम करायला लागणार?
मग
आता चल की घरी,
कशाला
सगळं डे साजरं कर. हा
सगळं ते परत आहे तिथं.
चल चल.
चला घरी.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.